महाराष्ट्र ST cooperative बँकेच्या संचालक मंडळाच्या बैठकीत बुधवारी झालेल्या प्रचंड गोंधळानंतर वातावरण चांगलंच तापलं आहे. ॲडव्होकेट सदावर्ते आणि मुख्यमंत्री eknathshinde गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या हाणामारीनंतर आता सदावर्तेंचा रुग्णालयातील फोटो व्हायरल झाल्यानं social मीडियावरती उलटसुलट चर्चाही रंगल्या आहेत. या फोटोमध्ये सदावर्ते हे रुग्णालयाच्या बेडवरती झोपलेले दिसत आहेत आणि त्यांच्या दोन्ही हातांना दोन्ही पायांना प्लास्टर करण्यात आलंय. त्यांना सलाईन देखील लावण्यात आले. त्यांच्याजवळ त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट जयश्री पाटील उभी असल्याचं दिसतंय. हा फोटो social मीडियावरती वेगानं व्हायरल होत असला तरी त्याच्या सत्यतेची पुष्टी वृत्तदर्पण आणि कटुसत्य करत नाही. दरम्यान हा फोटो राज ठाकरेंसोबत असलेल्या अनंत सोनी यांच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आला. काही नेटकऱ्यांनी सदावर्तेंना हल्ल्यात जखमी झाल्याची सहानुभूती मिळवण्यासाठी नाटक करत आहेत असा आरोप केला, तर काहींनी जखमी व्यक्तींवर अशी टीका करणं अयोग्य अशी भूमिका घेतली. अनेकांनी हा फोटो AIच्या माध्यमामधून तयार केला असू शकतो असाही संशय व्यक्त केला आहे. काय घडलं होतं? तर बुधवारी मुंबई ST cooperative बँकेच्या संचालक मंडळाच्या बैठकीदरम्यान ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते आणि eknathshinde गटातील कार्यकर्ते यांच्यामध्ये तीव्र वाद झाला. परिस्थिती एवढी बिघडली की दोन्ही गटांमध्ये हाणामारी झाली. या घटनेचा व्हिडिओ देखील समोर आला असून त्यात खुर्च्याही फेकल्या जाताना आणि हातघाईची झटापट ही दिसत आहे. हल्ल्यामागे सदावर्तेंचाच हात. संचालक संतोष राठोड. ST बँकेचे संचालक संतोष राठोड यांनी गंभीर आरोप करत म्हटलंय, ST बँकेमध्ये कोट्यावधी रुपयांचा गैरव्यवहार झाला असून आम्ही याची तक्रार सहकार आयुक्त आणि अध्यक्षांकडे केली आहे. या गैरव्यवहारामध्ये सदावर्ते स्वतः गुंतलेले आहेत आणि बैठकीत झालेला गोंधळ त्यांच्याच इशाऱ्यावरती झाला आहे. महिलांचा अपमान, जातीवाचक शिवीगाळ, संजय घाटगे. सदावर्ते पॅनलचे संचालक संजय घाटगे यांनी सांगितलं की बैठकीदरम्यान विरोधी गटातील सदस्यांनी महिला संचालकांचा अपमान केलाय, मंगळसूत्र तोडण्याचा प्रयत्न झालाय, कपडेही फाडले गेलेत आणि जातीवाचक शिवीगाळ करण्यात आले असा दावा घाटगे यांनी केलाय. त्यांनी घटनेची सखोल चौकशी करून दोषींवरती कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. social मीडियावरती वादाची ठिणगी. या घटनेनंतर social मीडियावरती सदावर्ते यांच्याविषयी मतमतांतर निर्माण झाले. काहींनी त्यांच्या जखमी अवस्थेचा फोटो पाहून सहानुभूती व्यक्त केली तर काहींनी हा फोटो बनावट असल्याचा दावा केला आहे. अनेकांनी या घटनेमुळे महाराष्ट्राच्या राजकीय आणि सहकारी क्षेत्रातील तापलेलं वातावरण अधिकच चिघळल्याचं म्हटलंय.